Hey hello friends, welcome back to our new blog. तर मस्त ब्लॉग होणार आहे. थंबनेलवरून तुम्हाला समजतच असेल, मी चालले आहे बऱ्याच दिवसानंतर माझ्या मम्मी पप्पांकडे. माझे भाऊ, माझ्या वहिन्या, सगळं म्हणजे खूप छान वाटणार आहे. सगळ्यांना भेटणार आहे. ज्योतिताई, नंदिनी, संजना, विजय भाऊ सगळ्यांना भेटणार आहे. तर ब्लॉग खूप छान होणार आहे, शेवटपर्यंत नक्की बघा. जोपर्यंत तिथं आहे तोपर्यंत ब्लॉग करेल, पुरेपूर प्रयत्न करेल ब्लॉग करायचा मी, आणि मस्त होणार आहे. आता आम्ही निघालो आहोत. आम्ही बसने जाणार होतो ॲक्च्युली, पण नंतर मग भाऊ म्हटले आम्हाला पण जायचं आहे. तर सीमाताईला सोडणार आहे संगमनेरला. सगळं जसं की तुम्हाला माहिती आहे, आम्ही मागच्या वेळेस गेलो होतो तसं संगमनेर टू मग बहादराबाद असं काहीतरी कमी अंतरावर आहे वाटतं, एक दीड किलोमीटर असं अंतरावर आहे वाटतं. तर मग त्या संगमनेरला जा उतरतील आणि मग आम्ही तसंच पुढं जाऊ. हे मला माझ्या मम्मी पप्पाकडे सोडतील आणि मग हे दोघं भाऊ आहे त्यांच्या बहिणीकडे जातील. म्हणजे सगळ्यांचीच अशी भाऊबीज सेलिब्रेट होईल असं प्लॅन आहे. तर आता मी निघालो आहोत. तर मला ना थोडंसं गाडीमध्ये बसायच्या आधी ना थोडंसं जास्त डोकं हे होऊन येतं. भाऊ गाडी पुसतायत तर गाडी बघून बघूनच मला कसं तरी होतंय. तर त्यामुळे हे म्हटले तू थोडंसं काहीतरी खाऊन घे आणि गोळी घे. तर मी आता चिवडाच खाते, कारण सकाळी सकाळी हे का बस नको बाई असं नको. सो तर मी आता थोडंसं चिवडा वगैरे खाऊन घेते आणि मग गोळी वगैरे घेते, कारण की रात्री ना दिवाळीचं बराच वेळ गेला. तर तर रात्री ना बराच उशीर झाला. ब लक्ष्मीपूजन केल्यानंतर कसं होतं, सकाळी निघायचं आहे, त्यामुळे बाहेरचं अंगण वगैरे सगळं क्लीन करून झाडून घेतलं. नाही तर नसतं झाडत आम्ही, पण मग निघायचं होतं, मम्मी एकट्याच होत्या, तर त्यामुळे सगळं काही गोष्टी आवरून घेतल्या, भांडी पाणी सगळं सगळं म्हणजे सगळं क्लीन केलं. लक्ष्मीपूजन आता हे केलं व्यवस्थित, त्याचं उद्यापन केलं, म्हणजे सगळं काही आवरून घेतलं. गप्प नाही यार, हे बोलूच देत नाही माणसाला. तर सगळं आवरून झालेलं आहे. त्याच्यामुळे रात्री मला झोपायला ना जवळपास एक वाजला होता आणि लगेच सकाळी सकाळी यांनी आवाज दिला, असं झालं. आम्ही जवळपास पाच वाजेपासून उठलेलो आहोत. तर आता बघू. तर तुम्ही कुठेही जाऊ नका, बघत राहा. ब्लॉग खूप छान होईल. वॉमिटिंगचा त्रास जर झाला ना मला आयुष्यपत, मग मी व्हिडिओ काढणंच बंद होऊन जाईल माझं. तर आता गाडीच काढली आणि माझं गाडी बघूनच डोकं दुखायला लागलं आहे.
माझं पण.
प्रवासाला सुरुवात झाली आहे. आम्ही चाललोय Nashik ला. भा पहिले भाद्राबादला जाणार, वहिनींना सोडणार आणि नंतर मग आम्ही Nashik ला जाणार. तर तर आता गणपती बाप्पा मंगल मूर्ती गो टू Nashik.
राहून घ्या तिथं आता.
चलो चलो Nashik.
Nashik.
बसलो ना, तर आम्ही आलो आहोत नाश्ता करायला. दरवेळेस सारखं तुम्हाला माहिती आहे वॉमिटिंगचा त्रास प्रमाणाच्या बाहेर होतोय, तर त्यामुळे भाऊंना म्हटलं थोडी गाडी थांबवा, नाश्ता करतो थोडासा, कारण की तसंच निघालोय घरातून. तर आता नाश्ता करून घेते, गोळी घेते, थोडं दोन मिनिटं त्रास कमी होईपर्यंत बाहेर थांबते आणि मगच निघतो.
लय ऊन येत आहे ना, ऊन येत आहे ना. छान ऊन ते.
आता आम्ही इथं मागवला आहे वडापाव मसाला डोसा. वडापाव ताईंनी मागवलाय, आम्ही डोसा घेतलाय. आता गोळी घेते, थोडंसं रिलॅक्स झालं का मग गाडीत बसून मग आपला प्रवास जो आहे तो कंटिन्यू चालू राहणार आहे नाशिकपर्यंत, नो स्टॉप. नाही पण आधी संगमनेर, बहादराबाद, मग तर चला या मग नाश्ता करायला. नाही येतं का? हॅलो फ्रेंड्स, तर आमचा आता नाश्ता झालेला आहे, थोडंसं रिलॅक्स वाटतंय. तर आता निघतो, आमचा आता पुढचा प्रवास नॉनस्टॉप चालू राहील. जवळपास बारा वाजेपर्यंत पोहोचून जाऊ आपण घरी. हा हा ना, असं वाटतंय. इतकं म्हणजे झाडाखाली इतकं छान वाटतंय ना, तर असं वाटलं इतकंच मस्त बसून राहा. सकाळी तर उठूच वाटत नव्हतं, अजिबात इच्छा होत नव्हती, कारण दिवाळीचं करून करून, दिवाळीचं सगळं हे दिवाळी परत सगळ्या गोष्टी करून करून आहे ना बॉडी एकदम थकल्यासारखी झाली होती. तर त्यामुळे ना असं इच्छाच होत नव्हती उठायची. पण आता काय करणार, भाऊबीज होती, जायचं होतं, खूप दिवसानंतर चालले होते, तर त्यामुळे म्हटलं चला आता थोडंसं उठा, गाडीत झोपू, पण आता रिलॅक्स वाटतंय माझ्यासाठी.
मला पण पाहिजे.
सो चला मग आता पुढचा प्रवास चालू राहील, खूप छान छान व्हिडिओ येतीलच. चला. हा पण आपण आता कुठे आहे?
मी आता पुढं बस,
चाकणच्या पुढे आहे ना?
मी पुढं बस.
नाही बेटा, तू पुढे बसतो जागा पुढे जागा नाही बेटा,
हम्म, चाकणच्या पुढे आपण Nashik हायवेच्या रस्त्यावर आहोत आता. इकडे थांबलो होतो वेदांत प्युअर व्हेजला.
पुढे जागा नाही गाडी बघल, तुला बसता येणार नाही, मला बसता.
तर चला आता बसतो आम्ही.
बाय.
आ आमचा प्रवास चालू आहे.
का
आ, बाबू
काय काय प्रकार?
काय प्रकार, गोला गोला. तर आमचा प्रवास चालू आहे मस्त. बोला की.
रेडिओ ओरडल्यासारखे.
आली का? आणि तू मेकअप नाही केला का ग? टाइम नाही मिळाला तुला फराळ करून करून थकली. घरचे काम,
पप्पा
झाडू पोचा.
म्हणायला ताईंना चिडवताय भाऊ.
बघ ना.
म्हणजे आम्ही म्हणतोय की आम्हाला नाही काय आयब्रो करायला कशालाच असा वेळ भेटला नाही ना, घरातलं फराळाचं करून करून. भाऊ चिडवताय म्हणे तिकडे गेल्यावर का म्हशीनं दाखवशील का म्हणे.
कसे असे म्हणतील सीमा कोणी का तू ओनी ओनी काय मेकअप नाही करी उनी तू, अशी काळी मट्ट दिसू राहिली आमण्यासारखी.
कशा काय करा नाही डेंजर आता झाला का माझा
आमची लाडू लाडू करते करते करता आजारी पडली बाई,
काय
हा, तापच काढला बाई.
आम्ही तर माझा तर लय बेकार कंडिशन झाली, लय रडू रडू
काय दापच काढला.
मी ना माझं पेन किलर चालू होता म्हणून मला कळालं नाही, कारण मी हातासाठी पेन किलर खात होते.
यायचं माहिती का खूप. हा हा मी लय असं रडू रडू नुसतं रडायचं, रडू येत होतं मला माहिती का, इतकं अंग भरून आलतं माझं.
हा.
आता रिलॅक्स करायला चाललो आहो नाशिकला.
काय रिलॅक्स तुझा एक दिवसाचा धडधड धडधड जा जा कपडे भरा भरा काढा काढा, त्याला काय रिलॅक्स.
काय रे नाही तर काय, जाऊ दे चला, तेवढंच एक माइंड फ्रेश माइंड फ्रेश होईल.
मला यासाठी मी गेलो होतो माहिती का, म्हणजे आज जाईन नाही का तिथं राहील.
काय फुल हरी ना तनुची केस बघ पाहिजे, तनुचा अवतार सर आला इकडे बघू दे, किती सुंदर आहे बघ हे.
मॅरीगोल्डचा छोटा भाऊ,
वटराम
मॅरीगोल्डचा छोटा भाऊ आहे हा.
भाऊ नाही बहीण. <laughs> तोंड बघ वाटतं तेरे नाम सारखं झालंय. ए फुलो की राणी,
दादा तुम्ही गाडी चालवणार?
काय करताय? पुढं घेताय का? भाऊ कुठे गेले?
दादा तुम्ही गाडी चालवणार आता?
हा तोंड बघ वट्ट्याचं.
चालवून दाखव, तुम्ही कधी चालवून दाखवलीच नाही आम्हाला.
<laughs> शिव चाल, दाखव दाखव दाखव, मागे सरक मागे सरक ना, मला दिसत नाही. वा
किती खाऊ मग?
नाही आहेत एवढी नाही आहेत तिथे.
थांब अजून थोडं.
तो आहे.
तर आम्ही थांबलो आहोत इथं.
मला नाही माहिती माझ.
वट्ट्या तुझं डोकं बाजूला कर ना वटराम. तर आम्ही थांबलो आहोत इथं संगमनेरचा वडापाव खाण्यासाठी. आणि तनुचं तोंड बघू शकताय तुम्ही.
हा होट मी हनी लावलं होतं माझ्या होट
तू एकदा तोंड कर तुझं, तुझी सिग्नेचर फेस.
मला प्रत्येक हो मग येऊ राहिले.
सारखं सापडले.
मामाने जर वरती जर आहे ना हे नसन लावेल ना घरामध्ये गणपती बाप्पा, असं काहीतरी शोपीस घेऊन द्यावं आहे की नाही महेशला?
हा
मग काय
तर आम्ही वडापाव खाऊ. हे म्हणतायत आता इथं वडापाव घेऊन घेऊ आणि नंतर कुठेतरी सावलीच्या ठिकाणी जाऊन खाऊ आणि त्यानंतर मग आपण पोचू फायनली बहादराबादला.
तनुचं तोंड बघ, तनुचं तोंड बघ ना.
छी अगं त्याने असं का का तोंड करती?
मी माझं पैसे मोठं मानी मिनी. हे बघा आम्ही आम्ही आता काय सांगितलं
दात बघ
नसीब वडापाव समजा.
त्याच्याकडे पूर्ण बारा कार्ड्स आणि मला
दिसते का तुम्ही दोघी?
हम्म अवतार बघ, मला असं वाटेल तनु शिवण्याला धरून ना एका ड्रम मध्ये बुचकळून काढा.
ड्रम मध्ये बुचकळून काढा यांना दोघींना.
हा ना, अवतार बघ त्याचे.
छी तर तोंडात नाही घालायचं.
आ
चला आता आम्ही वडापाव खातो आणि पुढे जाऊन जर थांबलो तर थांब सांगूच तुम्हाला.
शिवण्या तू राह माझ्या बरोबर हैदराबादला.
चला
तुझ्या बरोबर गरमी तयार झाली, एवढी माणसं इथं आपण दाबून दाबून बसलोय.
हा ना, बराच वेळचा प्रवास करतोय, आता थकलोय. संगमनेर पासून जो वडापाव घेतला होता तो आता इथं स्टॉप घेतला आहे.
असं द्या, इकडूनच द्या.
आता इथं आम्ही वडापाव खोलताय ते मी तुम्हाला. चला वडापाव
त्याचं तोंड कसं आहे ना त्या आसमाच्या पुरीसारखं आहे ना, त्या त्या इथं आहे ना, आहे ना, ती पोरगी पण अशीच करते ना.
कोणाचं? हा सेम सेम सेम. काय नाव शिवन्या ते तिचं समोरच्या मुलीचं, आसमाच्या मुलीचं आरशिफा.
ना
अरे बघ आरशिफा, आरशिफा सारखी वाटते बघ छोटस.
मिरची
मम्मी चटणी
चटणी मिरची श्रेया धरा.
चटणी नाही आहे. कुठे आहे मुलगी?
ओ तिला लावून द्या.
चटणी नाही बेटा,
ते वडापाव काढतायत.
कोण कुठे आहे ती मुलगी?
आज आपला वाळ चांगला वाटतं वाळ.
द्या सीमा त्यांना, द्या ना धरा.
होय नाही
घेतला मी.
मला दे ना
घेतला का?
तनू मिरच्या दिल्या का?
मम्मा.
हम्म.
पावात ऍडजस्ट होऊन जाईल ते.
यश
द्या. चटणी नाही का?
चटणी नाही ना, तिथं थांबायला पाहिलं होतं खायला.
मिरची. सो आता आम्ही वडापाव भाऊ भाऊ खालीच बसून गेले डायरेक्ट.
वैतागले असं पाठ भरून आले असं.
कसं आहे वडापाव? हो
हम्म ठीक आहे, पण तिकडे खायला मजा वेगळी आहे.
हम्म.
नाही पण छान लागतोय, गरम गरम आहे अजून पण. हे बसलेत खाली तिघ जण, आम्ही तिघ तिघी बसलोत गाडीत.
वडापाव खात.
अगं शिवण्या शिवण्या बघ कशी. तर हा आहे कोपरगाव रोड आणि आम्ही इथं थांबून थोडा वडापाव खाल्ला, फ्रेश वाटलं, थोडे पाय मोकळे केलेत आणि आता परत जातो आहोत बहादराबादला. तुम्ही बघितलंच आहे तिकडचा व्लॉग, पूर्ण गावाचं बहादराबादचं मी सगळं काही दाखवलं होतं. आणि सुंदर असं वातावरण आहे, आपण गावाकडे जातो ना एकदम मस्त असं वातावरण आहे. तर आता इथून आपला प्रवास सुरू होतोय कोपरगावपासून. किती वेळ आहे कोपरगावपासून? आता किती वेळात पोहोचू आपण?
हम्म?
किती वेळात पोहोचू? काय हरवलं?
किती वेळात पोचू आपण?
आता इथून काय अर्धा तास.
अर्धा तास का? हम्म, शेतच शेत बघायला मिळतील आता इथे. अहो ते काय म्हटले, गाडीला पेट भर घ्या आता, चल धन्नो.
हा हा
गाडीला म्हणले ते धन्नो, चल धन्नो.
गाडी भारी लागली बर, गाडी भारी लागली.
हा हा
हे हात धुवून घ्या इकडे.
जशी म्हणजे आता हे करतोय ना ट्रॅव्हलिंग वगैरे करतोय, छान व्यवस्थित म्हणजे फॅमिली.
आपण हा म्हणजे पुरेपूर वापर.
हा आता बायाने बी शिकले ना बा, तुम्हाला चौघांनी घेऊन जाऊ शकता. आम्हाला बी आम्ही बरोबर आम्ही पाच जण व्यवस्थित बसतो.
ते नाही घेत.
आता एवढा लॉंग ट्रिप केला आम्ही, चौदाशे किलोमीटर गेलो होतो
ठीक आहे, मोबाईल ठेव.
हा
शेगाव पर्यंत, पण एकदम
ते काय माहिती, ते नाही घेत रिस्क,
काय?
नाही घेत रिस्क ते.
भैयानी गाडी शिकून घ्यायला पाहिजे मला.
हा ना, तुम्ही
त्यांनी एकदा अमितची चालवली ते.
मग कधी कधी कसं होतं, अल्टर मध्ये तुमची फॅमिली नेली, अल्टर मध्ये आमची नेली, म्हणजे नाही का ताई?
आपण कसं सगळे एकत्र जातो, पण कुठेही गेलं तरी.
सगळी घाबरतो यार, डर घाबरतो तो. चालायला काय नाही त्याला, पण घाबरतो तो. तो म्हणतो नाही यार, काय म्हणतो. तसं मी पण घाबरायचो, पण काय तुझ्या
मला तर यांची भीती होती, मला चालवतं का
हा ना.
यायला मरमर काढणार घाबरायचं काय.
नाही चालवता यांनी.
चला.
चलो चल धन्नो भाग. फायनली आम्ही पोहोचलो आहोत बहादराबाद मध्ये. बघू शकताय गाव बहादराबाद.
हैदराबाद हैदराबाद
शेणाचे ढिगारे ढिगारे,
अ? शेणाची ढिगारे ढिगारे याला म्हणता गाव.
गवत बघ ना किती झालं.
तर घरापर्यंत म्हणजे जो मेन रस्ता आहे ना तिथून आम्ही आता आतमध्ये चाललो आहोत. अ, तरी एक किलोमीटर किती पडेल? एक किलोमीटर पडतं ना घर?
हा याच्यापासून हा बट हा किलोमीटर
हा तिथून मंदिरापासून ना. हा आपण लास्ट टाइम याची व्हिडिओ बघितल्याच असतील तुम्ही, ज्यांनी कोणी बघितलं नसतील त्यांनी नक्की जाऊन व्हिडिओ बघा. बहादराबादचा पूर्ण ब्लॉग मी डिटेलमध्ये टाकलेला आहे. सकाळचं वातावरण इतकं मस्त ब्लॉग आहे ना, म्हणजे जेन्युअली मला सुद्धा फार आवडला होता तो ब्लॉग. सुंदर असं बघा गाव आता घर आलंय आहे. आपण फायनली आता घराकडे पोहोचलो आहोत. वहिनीला आता सून आलेली आहे, तर ह्या ब्लॉगमध्ये तुम्हाला वहिनीची सून बघायला भेटल.
वहिनी कोण आहे?
<laughs> वहिनी एंट्रीला आहे का? थांबेल का
हे काही समोरच कपडे टाकून
पुढे?
या.
हे बघा वहिनी बघा. हाय वहिनी.
भाऊ बघ, तुळशीला पाणी घालते वाटतं.
कोण आहे? भाऊ कुठे? भाऊ तुळशीला पाणी घालून राहिले.
आज वहिनीला वेळ नाही भेटला का हो? तुम्हाला वेळ नाही भेटला तुळशी
हा माझा कॅमेरा ब्लर आता फ्रेश झाला कॅमेरा.
समृद्धी हायवेने आलो.
आकाश भाऊ मागच्या वेळेस आलत सिंगल होता, आता डबल झाला. Akash happy Diwali.
दरवाजा बंद करा.
Happy Diwali, happy Diwali.
Happy Diwali भाऊ. हॅपी दिवाळी वहिनी.
दिवाळी
आमचा अवतारच अवतार झालाय.
ड्रम
कुठे सुनबाई?
हे बघ रुपाली, मोसंबी बघ, मोसंबी बघ.
बघितलं आता किती छान वाटलं ना, मस्त वाटलं. तर मोसम बघा,
मागच्या साल
मागच्या वेळेस बघितलं आता नाही. बघा आकाश तोडतोय मोसंबी. रोशन नाही आला का? वा, इसे कहते नेचर. धुवून घे, धुवून घे दादा, धुवून देतो बघ. किती सुंदर आहे रांगोळी काढलेली आहे.
कशी आहेस?
हाय, कशी आहेस? या ना इकडे, घ्या ना तिला पुढं.
अगं राहू दे, राहू दे, राहू दे.
बरी आहेस?
मग बरी ना.
श्रेया म्हणते बरी.
मामी मामी छोटी मामी,
मामी, छोटी मामी,
सगळ्यात छोटी मामी.
सून पण उंचच आहे ना.
हा, ती पण हाईटला आहे.
थोडी थोडी ना मावशीसारखं फेस वाटत नाही है ना?
हा, हे पण मला म्हणते, मी जेव्हा हिला बघतो ना, अं, बाईची आठवण येते.
जशी तुमची है ना, मावशीसारखी.
म्हणजे नाही का, हा, बाईची आठवण येते. म्हणजे माझ्या मम्मीची नाही का. हा हो, मग आईच्याच ते बहिणीची हे येते ना.
हा ना, त्यांच्याच. हा नाही, तशीच दिसते छान.
हे मला म्हणे, मी जेव्हा साखरपुड्याला तिला पहिल्यांदा बघितलं ना, सेम म्हणे जशी तुझी मम्मीच अं, मला माझ्या डोळ्या डोळ्यासमोर आली नाही का.
हा, मला जसंच वाटतं एकदम फेस.
हा?
बाय ग सामान.
डॅडींनी
असं का?
हा,
अरे मी पण अरे नाही नाही पडू द्या. बरं का वहिनी?
अगं नाही, राहू दे राहू दे, नको नको, नाही हो, नाही ना हो मावईंनी सारखे सारखे आहेत त्या, त्या सारखे सारखे आहेत.
पडू द्या, पडू द्या. नाही, राहू दे, राहू दे, अगे राहू दे, राहू दे. डॅडींनी तुम्हाला गोंद पाडलं बनवले घरी.
कुठं दर्शन घ्यायला लावता. <laughs>
अगे राहू दे ग.
पावलं बरोबर आठवण आहे, शिवण्याचा दात खराब होते.
हा.
घाबरते
काढले आता भाऊ दोन दोन दात काढले, एक दात फिल केला, अजून दातांचं काम आहे तिचं.
असं असं ना.
हो, पण कसं सिटीमध्ये खूप घेतात पैसे.
नाही नाही, पण मग तुम्ही ते खायला काही दिलं नाही का?
नाही, पण ते कुठून पण पैसे किती बाबा आईकडनं, आम्ही तर नाही देत, मी तर नाही देत पैसे.
मी फोन लावला होता, पण फोन दे, फोन दे, कुठं फोन दे आता ते.
मग जातात दुकानात चॉकलेट घ्या काही पण, तरी
हा,
दोन तीन वेळा फोन लावला.
पण मी ओरडते.
नाही, चॉकलेट खाऊ नाही द्यायचं काही.
नाही, ओरडतो आम्ही तर खूप.
भाजी भाकर काही खाल्लं ना त्याला त्रास नाही होत.
ऐकलं ऐकलं मामा काय सांगताय?
मग भाजी भाकर काही खा, भले मिरची का असा, मिर हा हिरवी मिरची ठेचा आहे ना.
तुम्ही मला द्या मिरची, तुम्ही मला द्या मिरची खायला, तुम्ही
आणि त्रास होतो, वरती होत नाही.
हा, मी तर
मला द्या, मला लय आवडते.
हा, हिला द्या,
तुला म्हणलो
हिला ठेवून घे, हिला ठेवून घे आता इथं.
हिला हिला ठेवून घ्या तुमच्याकडे मिरची खायला.
इथं शाळा पण आहे जवळच्या जवळ. हा?
शाळा तर समोरच आहे.
शाळा जवळच आहे की नाही?
तिला ये पाहिजे ना, त्याच्यामुळे ती इकडे नाही राहते.
खिचडी खायला खिचडी खायला प्लेन.
ओके. हा,
चिकूला मन बरं, चिकू म्हणलंय या काय.
तिला ना दादा
लबुबू. सो इथं सीताफळ पिकलेलं आहे, कसं काढशील
सासूबाईंना
धर माझा बिकाड.
बघा. इथे सीताफळ पिकलेलं आहे, आता आम्हाला ते सीताफळ काढायचं आहे.
सीताफळ काढायचं कोणतं आहे?
I love सीताफळ, मला फार आवडतात
सीताफळ तर एकदम पिकलेलं, मोसंबी काढायची ना.
सीताफळ.
सीताफळ खायचं तिला. सीताफळ निघेल का पुढची आण बरं.
चढा झाडावर. लोग बीवी के लिए तारे तोड़ के लाते हो, तुम मुझे वो सीताफळ लाके दो.
दीदी कोणता?
आयफोन आहे त्याचा.
दीदी दादा.
तुझा आयफोन कोणता मॅक्स आहे? एवढा महाग कोण घेतलं?
पिकेल आहे ना, आपण विकत घेऊन घेऊन खातो पन्नास पन्नास रुपये. होय तरी ओ
फुटलं ते डायरेक्ट.
मला वाटलं ना, म्हणलं फुटणार, म्हणलं पडेल ते खाली हातला.
त्याचं काहीच काम नाही, दोनच स्वीट काम आहे.
हा जाऊ दे.
टेस्ट तर घ्या. खुर्ची तुझ्या पहिले मला. किती पिकलेलं आहे ते, इतकं भयानक.
सीताफळ तुटलं. हो ना, ते पिकलेलं खूप छान आहे.
खळ आळी बिळी असेल बरं पाहिजे.
हे काय
झूम कर खाल डायरेक्ट.
झूम कर
पाना सगळं तोडू का असेच तोडू?
नाही तोड, कशी बी तोड.
कर तसे पण.
ए ऍपल आहे.
दाखवा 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 दाखवा.
सावकाश सावकाश.
ते हे बघा, हे इथं घेते मी इथं. हे बघा, हे किती सुंदर आहे यार. अरे यकीनच येत नाही माहिती का. आपण दारा म्हणजे आपण विकत घेऊन घेऊन खातो. इथं ते मोसंबी आहे बघा त्या साईडला पण. ए तो मोसंबी आहे का गदड लिंबू आहे?
मोसम नाही यार.
हा का, त्या पण ना. हा मला तर फरकच कळत नाही, मी शेतातली नाही.
पिकलेलं आहे तिकडं कच्चं आहे. हे बघा बाबा इथं आ किडा.
आम्हाला जायचं होतं आणि अचानक इतका जोराचा पाऊस सुरू झालेला आहे, प्रमाणाच्या बाहेर पाऊस सुरू झालेला आहे.
थोडं कंबर सरळ करा म्हणजे. हा.
आवडली.
हा माझ्या मम्मीचा फोन आला, कधी येते, आम्ही तुमची वाट बघतोय. तर बघा, ओ आम्हाला निघायचं आणि पाऊस असा बघा.
मुक्तीला पडला, याला पडला,
तिकडे नाही झाला म्हणे पाऊस.
हा तुम्ही दोघं <laughs> हे दोघं बघा, तुका कुठं उभे राहिले. छपरा छप्पर म्हणता का त्याला? हे बघा, हे बघा दोघं जण बघा.
हा,
हे हात करा, हात करा. ते दोघं छपरामध्ये उभे राहिले. पाऊस चालू झाला ना.
जोरात आला ना.
हो ना, जोरात आला पाऊस एकदम. तर
ते नागिनीच्या पानाचं बघ ना किती मोठं आहे ना.
काय हो ते बघा ना किती मोठं आहे.
ते नागिनीच्या पानांचं बघ ना, ते वेल लावले वहिनीने बघ ना केवढं मोठं आहे, किती वर गेलेलं आंब्यावरती.
हा वरती गेलेला तो वेल बघा ना.
असं किती एक रुपयाला काहीतरी नाही, ते पाच रुपयाला पाणी वाटतं ना, एक रुपयाला का दोन रुपयाला ठरलं असं.
हा पाच रुपयाला आहे. हा हे सगळे झोपले आहे तिथे.
हे पाणी आतमध्ये येतं.
चप्पल
या चपला इथं घाल.
झोप लागली ती, जेवण केलेत प्रमाणाच्या बाहेर झोप लागली ती.
त्यांना पण आमची बहीण आहे.
कपाळ टिकली आहे का पण?
आई ना कुंकू ऐकली.
मला आठवणच नाही आज
आम्ही ना जेवण केलेत,
आज नवऱ्याचा दिवस आहे, नवरा कसं विसरायचा. हा हे बकरी बघ.
झोप लागली ती
इथं भेडिया येतो बरं का.
प्रमाणाच्या बाहेर असं झोप लागते आता.
येतो ना.
पण पाऊस थांबलेला आहे, निघायचं आहे घरी.
हा, भेडिया येतो श्रेया.
पण वहिनी म्हणताय की आमची प्रॉपर्टी म्हणजे <laughs> प्रॉपर्टी म्हणजे त्यांनी इकडची शेजारची जी जागा आहे ना ती घेतलेली आहे. हा इकडनं चालत का?
या या, चप्पल घातली का?
थांबा, हा घातली घातली थांब.
जसं की तुम्ही बघितलं होतं सीमाताईचं तिकडं घर होतं. हे भाऊंनी इकडची त्यांची जागा घेतली होती आणि ही आणखी अजून एक जागा त्यांनी घेतलेली आहे. इथं पाणी मग आतमध्ये काही पण घुसतं का? साप वगैरे घुसल का?
नाही नाही, काल साप येत.
नाही येत ना?
नाही नाही, घर राहत घर आहे ते.
ते मंदिर आहे.
या नेमकं बकरू बांधलं होता.
हा ना. काय बांधलं होतं?
बकरे नाही का? चला लाईट लावायला लावा ते तुमच्या भावाला.
संसार ठेवलाय का?
ओ भाऊ,
अरे इथं बघितलं मी नाही.
नाही ना, आतमधून नाही बघितलं.
नाही बाहेरून बसलो होतो आम्ही, ते बसलो
हम्म.
पवन काका श्रुती साक्षी बसलो होतो.
भाऊ.
हा का?
ए भाऊ,
हे बघा, आम्ही तिथे माग लास्ट टाइम श्रेया ते गोठा बघायला गेलो होतो. वहिनी इकडे झाड मारत होते त्यावेळेस, आहे ना वहिनी? <laughs> तिकडे गोठा बघायला गेलो होतो आम्ही.
ते माझ्या मैत्रिणीचं इथलं आहे.
हा, आपण गेलो होतो नाही का पहाटे पहाटे.
लावलं बल्ब.
लास्ट टाइमचा एक ब्लॉग पण मस्त झाला होता.
हा नाही, ही बाई शाळा होती बरं का माझी
या
बाय बाय बाय. घर तर घर हे ना, गावाकडची घरं बघा.
शिव, ही शाळा होती माझी पहिली ते चौथी पर्यंत. मी इथं प्रायमरी शाळा.
या पोराला लाईट बंद करून घे.
हे गावाकडचे घर आणि ती स्मेल जे आहे ना,
आणि ही माझी मैत्रीण राहायची.
बापरे. थांब, मी टॉर्च लावते थोडीशी. होय, अरे या, हे हा बेड बघा.
ते घरात बांधलं.
होय, याला फुल गाव, हे गाव सारखंच वाटतं एकदम.
बकरी बांधताना माहिती तर रात्रीला बकरी बांध
हा
हा वहिनी, काय बेड आहे का हा?
हा बेड आहे ना तो.
बापरे, बेड बघ श्रेया, तो बेड आहे तो
काय
सिमेंटाचं बनवलेलं.
सिमेंटाचा बेड बनवलेला आहे.
ते गाडी टाकली झोपायला.
ही जुनी घरं बघा गावाकडची.
हम्म असे राहते. या बाई सागवानी बरं का, स्लॅब सारखी.
ही सागवानी स्लॅब केलेला आहे बघा. हे बघा, हा पण इथं
एक लावा.
अगं बकरी बांधताना ते रात्रीला तिथं,
बकरी बांधतात ना.
बकरी बांधली ना आता ते.
कारण मग भीती राहते बकरीला इकडं. अरे ते भेडिया येतो ना मग रात्री.
किती मोठं आहे बघा.
इथे झोपतो कोणी कोणी?
ये
हे किचनचं सोय होती इथं.
आकाश
म्हणजे त्यांनी ती जागा घेतलेली आहे इथं. असं बाथरूम वगैरे, त्या बाथरूम आहे का काय आहे हे?
हम्म.
हा,
काय?
हा
हे ओनली नुसतं बाथरूम आहे बघा.
हा, हे मोठं बाथरूम आहे.
बाथरूम आहे. आणि हे जुनी घर.
आणि आवाज जमला नाही आम्हाला या घरामध्ये.
हम्म आता हे गळायला लागलं वाटतं, त्याच्यामुळे प्रॉब्लेम यायला लागला.
दिवस आहो
हा हा हे गळतंय वाटतं इकडनं.
हा,
ते थोडस आता ये ना कागद टाकावं लागन त्याच्यावर. नाही कागद टाकून नाही ना.
त्याच्यामुळे ते आता कुंदट्याला वास यायला लागलाय घराला.
हा, थोडासा.
त्याला खिडकी जागा नाही ना, एवढी एवढी खिडकी, तिकडून घर झालं आता.
हे पलीकडून घर बांधल्या, पलीकडून घर बांधलं ना.
हो ना.
घर बांधलं गेलं, यांना असं सानं बनावं लागेल आता वरून हवा यायला.
साना आहे ना, काढायचंय ते.
हा ना,
आहे.
हा, हे बघ इथं आहे हो, हे बघा, याला साना म्हणतात बघा.
हा म्हणजे हवा यायला जागा नाही ना. हम्म.
नाही ना, इथं साना आहे का इथं मध्ये काढले
हा, इथं पण आहे बघा. त्याला ते काढावं लागतं वाटतं, मग ते ए,
हा का?
या बा.
हवा पास होते.
ते आम्ही हे काढले ना, पण आता टाकून ठेवलं पाण्या पावसाचं आहे ना, मोठं दोर आहे ना.
हा ना.
हा ना,
मग हे काय मोठं दोर आहे ते.
हा, हे काय, हा हा, हे बघा हे.
मग ते झाकून ठेवलं आता दोन दोरे.
घर आहे का मोठं आहे ते, पण ते सफाया बी करायला लागते घरांना.
मग काय,
काय एवढं आवरायचं सोपं आहे का ते?
हा,
कोण आवरून मला सांगा.
सोपं घर केवढं मोठं आहे बघा ना ते.
बकरी आतमध्ये का टाकता?
हा
अगं मग ते भीती आहे ना.
ते भीती
लांडगे येतात ना बाई.
ते तर ना हाय ना.
मस्त आहे, मस्त आहे.
आम्ही नाशिकला गेलतो ना, तिकडचे सगळं
याला जर असं रिन्यू केलं तर कसलं ना,
हा,
आहे ना, ऐक ना, ना
रिन्यू केलं तर किती सुंदर बनेल ते अजून पण.
याला कलर वगैरे देता, माती वगैरे केलेली याला
नाशिक मध्ये आहे ना
हो बघा ना,
व्यवस्थित.
काढून घेऊ म्हणलं.
तर हे घर इतकं
मग काही इथं सुद्धा दोन जण जाऊ.
सगळी बकरी आहे ना,
मस्त आहे गावाकडचं घर आहे यार
हे पहिले असे
लेपर्ड समज.
हे.
इथे ही, अ, बकरी बांधता नाही
माझा अवतार बघा ना कसा झालाय. मला झोप लागली ऍक्च्युली, थकल्यासारखं झालंय.
आहे ना.
याच्यात काय चारा
तुळशी वृंदावन बघा.
तुटी करेल काय?
हा हे बघा तुळशी वृंदावन दारापुढे. पण गावाकडं कसं होतं, शेतातली कामं कम करून करूनच हे थकून जातात, तर त्यामुळे मग घराकडे एकदम प्रॉपरली लक्ष दिलं जात नाही. तर आता आम्हाला निघायचं आहे. सो भाद्राबादचा ब्लॉग हा इथपर्यंतच होता. आता याच्या पुढे Nashik चा राहील, तर तुम्ही बघत राहा, कंटिन्यू करा का.
केळं बघ ना कशी
बघा इथं केळी लागले. अगं अशी नाही लाग, होय को केळ बघ किती भारी लागलेली आहेत.
लय कडक लय अजून त्याला ऊ द्यावं लागेल हे नाही पडलं त्याच्यात. कधी प्लॅनिंग मग?
अजून नाही सध्या, पण मग अजून एक घ्यायचा आहे.
हम्म.
आता एक घेतला मी.
दोन
खाते बघ कसं, खाते बघ कसं. शिवाना बघ श्रेया,
तो कसं खातो बघ, लय डेंजर राहतोय.
ते पाहून राहिले एवढा. मला दे, मला दे, मला दे, मला दे.
एवढं उंच उभं राहायला मोबाईल धरायचा बाई माझा.
काय नाही तरी बी.
चला <laughs> चला आता आम्हाला निघायचं आहे, वाट बघतायत.
मांजरवाणी.
निघायचं का?
आपल्याकडे जशी काळी बाहुली असते ना, त्यांच्या घरात अशी.
चला मग. वहिनी टेन्शन न घेऊ, मी येते.
वहिनी म्हणतात
आमचं फिक्स आहे, आमचं तिकीट फिक्स आहे.
नाही गाडीतच येतात.
नाही नाही जाऊ दे, पोरींचं हे ना, मग येणार येणार, नका टेन्शन घेऊ.
हा ना ते
चलो बाय बाय सीमा, एन्जॉय टू डेज,
enjoy.
Bye, फिर मिलेंगे दो दिन बाद.
पेपर.
चला
ही वॉटरप्रूफ आहे ना, पावसामध्ये भिजू शकतो.
चला.
चला बाय बाय,
बाय काकू.
Bye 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 बाळा, बाय बाय.
चला बाय.